प्रसन्न दिशा तनिष केने अनन्या प्रदीप केने चिंचपाडा तीन वरती शंभू प्रसन्न पृथ्वीराज दादा खुटवड फुरसुंगी चार लाइडर फॅन्स क्लब मुजावर सातारोड पाच ला आनंद जगताप मोरा प्रेमी वडगाव हवेली सहा ला सुटला सहा सुटला आणि सहा मध्ये पाच गाड्या आणि पाच गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे सुंदर अशी लढत चालू आहे सहावा बैलगाडी मालक जो होणार आहे सेमी पात्र पाच गाड्यांच्या आत लढत चालू आहे सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशा गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढात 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 झाली स्क्रीनवाले स्क्रीनवाले आपला प्रॉब्लेम काय हो सोडा सात माग हो समोरचे गाव आले क्रमांक सात सुटण्यासाठी सज्ज झाला एक ला संभाजीनगर फुलशेवरा दोन ला चिंच तीन ला फुरसुंगी चार ला सातारोड पाच ला भाळवणी सहा देगा ला देगाव पाटेश्वर सात ला ललगुन चार ला ओले पनवेल नऊ ला हिल्यानगर दहा ला भंडारमाची अकरा ला फलटण आणि बारा ला सोरटिवाडी हा सात सुटतोय सोळा सात आहे आणि सुट्टी मेकर गाड्या सोडून आल्यानंतर राखीव तासाचा वापर करा आणि मध्ये आधी कुणी